नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करते एक नवीन रेसिपी घेऊन आपल्या घरच्या स्वादमध्ये. आपली आजची रेसिपी सगळ्यांच्याच आवडीची आहे, ती म्हणजे गाजर हलवा. चला तर मग एक किलो गाजर हलवा योग्य प्रमाणात कसा करायचा ती तुम ती रेसिपी तुम्हाला मी आज दाखवते. चला तर तुमचा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो गाजर स्वच्छ धुवून सालं काढून खिसून घेणार आहे. त्याच्यानंतर मी हलव्यासाठी सामान काढून घेणार आहे. चला तर मग इथे मी किसलेलं गाजर घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम खावा घेतलेला आहे, तीनशे ग्रॅम साखर आहे, दोन चमचे तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, एक पेला दूध घेतलेला आहे आणि वेलची घेतलेली आहे. चला तर इकडे मी गॅस पेटवून कढई गरम करायला ठेवते. इथे गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आता मी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये गाजरचा किस घालून घेऊया. इथे आपल्याला गॅस अजिबात मोठा आणि मध्यम करायचा नाही, बारीकच ठेवायचा आहे. आता व्यवस्थित मी हलवून घेऊन त्याच्यामध्ये मी आता दूध घालून घेते. हे बघा, दूध घालून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर मी ह्याच्यात साखर घालून घेते. साखर घालून झाल्यावर आपल्याला ह्याला व्यवस्थित हलवून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे बघा, दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता मी ह्याला उघडते. इकडे बघा, आता साखरेने पण पाणी सोडलेलं आहे आणि गाजर पण पाणी सोडतं, त्याच्यामुळे आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. ह्या हलव्याला वेळ लागतो, पाऊण तास ते एक तास लागतो, पण खूप छान होतो, मस्त होतो, चवदार होतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मी आता खवा घालून घेते ह्याच्यामध्ये. खवा घालून झाल्याच्या नंतर थोडंसं ह्याला मी हलवून घेणार आहे. हे बघा, हलवून घेतले मी त्याला. आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेते. हे बघा, आता मी वेलची पावडर टाकते. आता वेलची पावडर टाकून झाल्याच्या नंतर कापून घेतलेले ड्रायफ्रूट आणि मनुके पण मी घालून घेते ह्याच्यामध्ये. इथे मी काजू, बदाम आणि मनुके हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्याला मी व्यवस्थित हलवून घेते. हे बघा, आता आपल्याला ह्याला व्यवस्थित हलवायचे, गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही आहे, मीडियमच गॅसवर आपल्याला हलवत राहायचे. मोठा गॅस केला तर हलवा खाली लागू शकतो. हे बघा, आपला आता आटत आलेलं आहे पाणी हलव्यातलं. हे बघा, आपण हलवतच राहायचे, थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हलवतच राहायचे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं नाही, आता आपल्याला ह्याला असा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, छान कलर आला आहे गाजरचा. छान गाजर शिजले की हलवा पण खूप सुंदर होतो, छान होतो, मस्त होतो. हे बघा, आता अजून थोडा वेळ मी ठेवणार आहे हा हलवा आणि मग थोड्या वेळाने मी ह्याला खाली उतरवून घेणार आहे. ते बघा, तुम्हाला दाखवते मी. आता पूर्ण पाणी आपलं आता आटलेलं आहे ह्या हलव्यातलं. हे बघा, आता मी उतरून घेते ह्याला.
आहे ना छान दिसतोय ना, कलर पण छान आलाय. आता मी ह्याला डब्यामध्ये काढून घेणार आहे. गरम आहे हा. आता हा नॉर्मल झाला की मी फ्रीजमध्ये त्याला ठेवणार आहे. तुम्हाला असंच खायचं आहे तर खाऊ शकता, थंड खायचं असेल तर सकाळी खायचं असेल तर रात्री बनवा आणि रात्री खायचं असेल तर सकाळी बनवा. हे बघा, मी आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवते. आता मी ह्याला फ्रीजमध्ये ठेवून रात्री काढणार आहे. हे बघा, मी आता काढलेलं आहे, तुम्हाला दाखवते एका वाटीमध्ये काढून. अजिबात पाणी बिनी राहत नाही, मस्त होतो, छान होतो, छान पण लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना करून खायला घाला, त्यांना पण आवडेल. हे बघा, तर चला तर मग माझी ही हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि तुम्हीसुद्धा ही माझी रेसिपी करून पहा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. चला तर पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.